नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जून दोन बाव। हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज अहमदनगर येथे एकूण ब्याऐंशी हजार नऊशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान Jai Kisan